नमस्कार मित्रांनो, ज्या स्त्रीवर तुम्ही प्रेम करता तिलाच तुमचं प्रेम समजत नसेल तर तुम्ही ही एक गोष्ट नक्कीच करा. आयुष्यात एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, अपमान आपल्या आवडीच्या व्यक्तीकडूनच आपल्याला मिळतो. हे जे तुम्ही मनाने साफ आहे ना, मग बघा तुम्ही चतुर व्यक्तीकडून हारताच. जो व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करतो तो तुम्हाला कधी सोडून जाऊ शकतो, पण तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाचा होऊ नाही शकत. आम्ही पण या दुनियेची पद्धत शिकलो आहे, ज्याच्यापासून मन भरलं त्यालाच मनातून काढून टाकायचं. जीवनात चुका करणं चुकीचं नाही, पण कोणासोबत चुकीचं करणं ही खूप मोठी चूक आहे. थोडं मिळवण्याच्या आशेनं खूप काही हातातून निसटून जातं. नदीची साथ दिली तर समुद्र सुटतो. जर सारखा सारखा अपमान होऊन पण एखादा तुमच्यासोबतच आहे तर याचा अर्थ असा नाही की तो व्यक्ती कमजोर आहे. याउलट याचा अर्थ असा आहे की ती व्यक्ती तुमची इज्जत करतो, तुमच्यावर खूप प्रेम करतो. ज्या स्त्रीवर तुम्ही खूप प्रेम करता ती स्त्री तुम्हाला इग्नोर करत असेल, तिला तुमचं प्रेमच समजत नसेल, कळतच नसेल, तेव्हा तुम्ही पण तिला इग्नोर करा आणि एकटं राहायला शिका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मी मनापासून धन्यवाद करते. आणि हो, आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही असाच सपोर्ट करा ही विनंती करते.